नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरंचा जय जयसो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरंचा जय जयसो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरंचा जय जयसो

एक दुसऱ्याला प्रेरणा देणारा असा हा आनंदमय पंच्याहत्तरव्या वाढदिवस ज्याला आपण अमृत महोत्सव महोत्सव असं म्हणतो अमृत महोत्सव माननीय उपासक अरविंद निकाळजी यांचा हा अमृत महोत्सव वा त्यांना अभिष्ट चिंतन सोहळा म्हणून आपल्या विश्वविख्यात सर्वोदय महाबुद्ध विहारामध्ये टिळकनगर चिंबूर मुंबई येथे हा सोहळा पार पाडला जात आहे याचं मोठं आगळं वेगळं असं महत्त्व आहे आणि धम्माच्या छत्रछायाखाली धम्माचं स्मरण करून परमपूज्य बोधिसत्व पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे काही आपण आज बघतोय या अवस्थेमध्ये चांगल्या उच्चतम अवस्थेमध्ये आपण आज वावरत आहोत हे परमपूज्य बोधिसत्व पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ते फार मोठं योगदान आहे आणि त्यांनीच दिलेला आपल्याला धम्म हा धम्म आपल्याला निरंतर दिशा देणारा आहे मानवी जीवनाला जगत असताना काही हि असतात काही दिशा असतात काही संकल्प असतात आणि चांगली दिशा कुठली आपल्या कुटुंबाला चांगलं बनवावं चांगलं घडवावं हे सर्वसामान्य झालं हे फार लहान गोष्ट आहे परंतु आपल्या जीवनाला चांगलं घडवून ते मानवतेसाठी समाजासाठी देशासाठी लोकांसाठी प्रेरणादायक माझं जीवन बनव माझं जीवन एका योग्य दिशेने पार पडत राहू आणि ती योग्य दिशा म्हणजे ज्या दिशेने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले ज्या मार्गाने ते चाललेत आणि त्याने भरगत अवर्णनीय महान असं यश मिळवलंय तो मार्ग आहे धम्माचा आणि म्हणून ते स्वतः त्या मार्गाने चालत होते आपलं जीवन त्या मार्गाने बाबासाहेबांनी जगलं आणि तोच मार्ग बाबासाहेबानी फार चिंतन मनन करून निवड भावनेच्या भरात नाही तर प्रचंड चिंतन मनन करून फार अभ्यास करून तो धम्म आपणास बाबासाहेबांनी दिला म्हणजे दिशा दिली की तुम्हाला जगायचं आहे तर या मार्गाने तुम्ही जगा यशस्वी बना माझ्यासारखं मोठं बना हा उपदेश बाबासाहेबांनी आपल्या जीवनातूनही दिला कार्यातूनही दिला आणि ती शक्ती आपणास लाभली आणि त्यामुळे बाबासाहेबांनी दोन मिशन्स आपल्याला दिले एक आहे समाजकार्याचं राजकीय मिशन तेही बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आणि दुसरं आहे धम्म मिशन म्हणजे बौद्ध धम्म दिवून त्याला सांभाळण्याची जबाबदारी वाढवण्याची जबाबदारी पुढे नेण्याची जबाबदारी आणि घरोघरी ते लोन पोहोचवण्याची जबाबदारी आपल्यावर दिली आणि ते आपण पार पाडत आहोत ते जे महाबुद्ध विहार आहे ते बाबासाहेबांच्या मिशनचं कार्य आहे त्यांचे ते स्वप्न दृष्टी आहे आणि जिथे जिथे आज आपले बुद्धविहार बनतात बनत आहेत ते बाबासाहेबांचेच मिशनचं कार्य आहे जे त्यांनी आपणास दिलं आणि आज अरविंद निकाळजे हे खरोखर मोठ्या समर्पित भावनेने त्यांनी रिटायर झाल्यानंतर ठरवलं की मला तर चांगलं जीवन जगायचं चांगल आहे अधिकारी म्हणून मी चांगलं जगलोच परंतु बाबासाहेबांप्रती आपलं काही कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी ओळखून की नाही धम्मासोबत आपण जुळावं असा संकल्प करून ते आज या सर्वोदय महाबुद्धामध्ये भिग्को संघा युनायटेड बुद्धिश मिशनचे जनरल सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहे या ठिकाणी अनुराधा गोकळे मॅडम बसले आहेत या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी जे बसलेले आहेत हे सर्व संजय कांबडे म्हणा दाभोडे काम होवणे आणि जे सर्व मंडळी या ठिकाणी बसलेली आहे तर हे सर्व आम्ही एकजुटीने काम करत असतो आणि पुढे फार आणखी प्रबती आपल्याला काम करायचे आहे धार्मिक क्षेत्रामध्ये अरविंद देखील यांचा नेहमी सोबत असतात देशा विदेशात आमच्यासोबत आले मोठ्या मोठ्या भव्य दिव्य अशा परिषदा त्याने आपल्या डोळ्याने बघितल्या ज्या तुम्हाला बघायला कदाचित मिळणार नाही अशा भव्य दिव्य परिषद त्यांनी बघितल्या आहेत आमच्यासोबत घेऊन चायनाला बघितल्या व्हिएतनामला बघितल्या आहेत आणि आणखी त्याच्यातून प्रेरणा आपल्याला मिळते इथे संस्थेचे सिद्धार्थ काकडे पण आहेत काही नावाची लिस्ट इथे मला वाटते रोकडे पण आहेत सचिन रोकडे आणखी श्री मंडळी या ठिकाणी आहे आणि आमचे पूज्य भिक्षुभन की ज्यांनी स्वतःला पूर्ण समर्पित करून की बाबासाहेबांच्या मिशन सोबत आपण जुळून या ज्योतीला आपण तेवट ठेवावं ज्योत बाबासाहेबांनी लावली पण ती जळत तेव्हा राहील की वारंवार तेल आपल्याला घालावं लागेल वारंवार वारंवार तेल नाही घातलं जड्यात जडिल आणि विझून जाईल पद्धत जिवंत ठेवायचं आहे तर तेल घाला निरंतर घालत राहा तर ती जडतच नाही आज बुद्धाच्या धम्माची ज्योत दोन हजार सहाशे वर्षापासून जडत आहे का म्हणून उपास उपासी केली तेल त्याच्यात तेल घालतात समर्पित जिवंत करतात भिक्षू संघ त्यामध्ये आहे आणि त्याने त्या ज्योतीला ठरून ठेवलं आणि जगभर जगभरेल तिकडे तिकडे भिंकू संघाने आणि म्हणून पाच पाच खंडामध्येही जे बुद्ध धम्म पोहोचलेला आहे आपण सुरुवात करू धम्माचे स्मरण करून प्रथम थोडी बंधना या ठिकाणी सगळ्यांसाठी घेऊ आम्ही त्या ठिकाणी परमपूज्य बाबासाहेबांच्या मूर्तीला पुष्पहार घातलेला आहे इथे फार मोठमोठी मंडळी आहे आपले सगळ्यांची नावाला रवी रवी गरुळ आहेत सुरक्षा कटारे आहेत सर्वज कटारे आहेत वनखेडे आहेत तुम्ही लिस्ट दिली असती लिस्ट नंतर आपण करू तर मोठमोठी मंडळी आहे आणि अध्यक्ष म्हणून आज श्रीकांत तळवटकर हे या ठिकाणी आहेत डॉक्टर आगलावे सर हे नागपूरवरून भलाट त्या ठिकाणी आहेत आणि चंदे सर या ठिकाणी आहेत आमच्या सर्व दक्ष मंडळी आहेत सर्व पतीस तीस लोक आहात तर मी सर्वांचं स्वागत करू आपण पंचशील घेऊया आणि आपल्या दिसली कार्यक्रमाला सुरुवात करूया मला वाटतं पंचशिलासाठी सगळ्या सगळ्यांनी जर आपण उभं राहतात तरी फार उत्तम उभं राहून हात जोडून आपण पंचशील घ्यावं फार <laughs> उत्तम हात जोडून बना नमा න සහනමා නෝතස වගවතුවැරතු සමා සදස

द्वितीयं ते धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं ते संघं शरणं गच्छामि द्वितीयं ते बुद्धं शरणं गच्छामि गच्छामि फि सङ्घं शरणं गच्छामि पानादिपाता विरमणी शिखापदं समाधियामि दानापदं समाधियामि कामेषु मिथ्याचारा वेरमणि शिखापदं समादियामि मुसाबादा समाधिया सुरा मिरज मज्जपमादरमणी शिखापद समाधिया मी साधू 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 पसिन आपल्या कुठल्याही पसंत श्रीकांतजी तळवडकर हे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आहेत अडकिर धम्ब किरण चन्ने हे या ठिकाणी आहे त्यानंतर नामदार असाजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहेत ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने या ठिकाणी येत आहेत जबी पवार जबी पवार आहेत अर्जुन नागडे आहेत अविनाश म्हातेकर सुरेश सावंत जय जै, जयंत गायकवाड अशी सर्व निमंत्रक मंडळी या ठिकाणी आहे ती येण्याच्या मार्गावर आहेत तसेच डॉक्टर प्रदीप आगलावे सचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ व चरित्र साधने प्रकाशन समिती महाराष्ट्र शासन हे या ठिकाणी आ, अगत्याने उपस्थित झालेले आहेत त्यांचं सुरेश केदारे केंद्रीय अध्यक्ष दलित त्यांचं एन एल डी आंबेडकरी विचारवंत आणि सूत्रसंचालक अरुण केदारे असेही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आणखी मंडळी येत आहे आता मी अध्यक्षांकडे हे माईक देत आहे श्रीकांत तडवटकर जी अध्यक्ष आहेत चित्र संचालन करणार आहे नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा